नमस्ते मित्रांनो, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला आणि त्या निर्णयानुसार सध्या देशभरातील जेवढे शिक्षक म्हणजे एक ते पाचचे असतील, सहा ते आठचे असतील किंवा आठ ते दहाचे असतील किंवा अकरावी बारावीचे असतील, असे शिक्षक जेवढे आहेत त्या सर्व शिक्षकांना सेवा करण्यासाठी, कार्यरत राहण्यासाठी किंवा भविष्यात प्रमोशन घ्यायचं असेल त्या प्रमोशनसाठी त्यांना टी ई टी परीक्षा म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा ही सक्तीची केलेली आहे. मित्रांनो, या जजमेंटचा दोनशे सतरा नंबरचा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये सध्या कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. दोन वर्षात जर त्यांनी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण झाले नाही तर त्या शिक्षकांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाईल, अशा प्रकारचं जजमेंटमध्ये वाक्य आलेलं आहे. आणि त्याच्याही पुढं असं त्या जजमेंटमध्ये म्हटलं आहे की ज्यांची सी ई टी झाली नाही अशा शिक्षकांना किंवा टी ई टी झाली नाही अशा शिक्षकांच्या हाताखालचे विद्यार्थी चमकत नाहीत किंवा भविष्यात चमकणार नाहीत असं आमचं म्हणणं नाही, परंतु आर टी ॲक्ट दोन हजार नऊनुसार सर्व शिक्षकांना शिक्षक म्हणून राहण्यासाठी किंवा शिक्षक म्हणून सेवेत येण्यासाठी टी ई टी परीक्षा ही कंपल्सरी आहे. मित्रांनो, याबाबत सुप्रीम कोर्टाचा आता आदेश आहे की बाबा टी ई टी परीक्षा पास पाहिजे, परंतु यामध्ये अनेक गोष्टी संदिग्ध नाहीत किंवा क्लेरिफिकेशन गोष्ट बऱ्याच गोष्टींचं नाही. ते म्हणजे नेमक्या कोणत्या शिक्षकांना टी ई टी परीक्षा सक्तीची आहे, सर्व म्हणजे कोणत्या? आर टी ॲक्ट लागू झाल्यानंतर टी ई टी कंपल्सरी केल्यानंतर आर टी ॲक्ट लागू झाला आणि त्यानंतर जेवढ्या भरत्या झाल्या त्या सर्व भरत्यांना सी टी ई टी किंवा टी ई टी ह्या परीक्षा पात्र असणं गरजेचं होतं. मग आर टी लागू ॲक्ट लागू झाला आहे त्यानंतरच्या सर्व शिक्षकांना की आत्ता सेवेत आहेत त्या सर्व शिक्षकांना, अशा पद्धतीचं कोणतंही क्लेरिफिकेशन या जजमेंटमध्ये नाही. मित्रांनो, ज्या गोष्टी जजमेंटमध्ये आल्या नाहीत त्या गोष्टी आपल्याविषयी निगेटिव्हच आहेत असं काहींनी मत धरून टी ई टी सर्वांना द्यावीच लागेल, टी व्ही टी कंपल्सरीच आहे आणि खाजगी क्लासवाल्यांनी त्याचा पूर्ण बाजार करून त्याची एवढी पब्लिसिटी करून सर्व शिक्षकांना म्हणजे चिंताग्रस्त करून सोडलेलं आहे. मित्रांनो, आता एक वेळ असा आपण धरून चालू की समजा कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने टी ई टी कंपल्सरी केलेली आहे. बरं, आत्तापर्यंत महाराष्ट्र शासनाचे आदेश काय आहेत त्याविषयी आपण थोडं नजर फिरवू.
आर टी ॲक्ट दोन हजार नऊ महाराष्ट्रात लागू झाल्यानंतर दोन हजार तेरा साली महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकानुसार शिक्षक म्हणून जर तुम्हाला नोकरी करायची असेल किंवा शिक्षक म्हणून जर तुम्ही तुम्हाला नोकरी स्वीकारायची असेल तर तुम्हाला टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे किंवा टी ई टी परीक्षा झाल्यानंतरच तुमची शिक्षक म्हणून नियुक्ती केली जाईल, अशा पद्धतीचा निर्णय दोन हजार तेरा साली महाराष्ट्रामध्ये घेण्यात आला. आणि दोन हजार एकोणीस साली आणखी एक निर्णय देण्यात घेण्यात आला की ज्यांची आत्तापर्यंत टी ई टी झालेली नाही अशा शिक्षकांनी दोन हजार एकोणीसपर्यंत टी ई टी उत्तीर्ण, म्हणजे ह्याच्या अगोदर लागले होते परंतु टी ई टी उत्तीर्ण होते, त्यांनी दोन हजार एकोणीसपर्यंत टी ई टी उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. आणि ती मुदत पुढं वाढत वाढत गेली आणि दोन हजार एकोणीस साली अल्पसंख्याक ज्या संस्था आहेत त्या संस्थेनं ह्या टी ई टीच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली की आम्ही शिक्षक आहोत, आमची संस्थेने नेमणूक केलेली आहे, आम्हाला टी ई टी कंपल्सरी नाही. असं अल्पसंख्याक ज्या संस्था आहेत मदरसा वगैरे त्या शाळांमध्ये ते विषय शिकवण्यासाठी शिक्षकांची टंचाई असते, उणीव असते, उर्दू भाषेची उणीव असते. म्हणून त्या उर्दू म्हणजे भाषे भाषिक ज्यांना येते आहे ते डायरेक्ट ते संस्था अपॉइंटमेंट करत होत्या, त्यांचं शैक्षणिक, व्यावसायिक किंवा इतर टी ई टी क्वालिफिकेशन पाहत नव्हत्या आणि त्यांना अपॉइंटमेंट करून त्यांची नियुक्ती करून त्यांचा पगार चालू होत होता. शासनाने परिपत्रक काढलं टी ई टी कंपल्सरी आहे, मग याच्या विरोधात त्या अल्पसंख्याक संस्था त्यातली शिक्षक हे सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टाने दोन हजार नऊ साली दाखल झालेल्या याचिकेचा निर्णय एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस साली दिला की सर्व शिक्षकांना टी ई टी कंपल्सरी आहे. पण मित्रांनो, ज्यांनी जी याचिका दाखल केली ती त्यांचा निकाल राखून ठेवण्यात आला आहे, त्यांचा आणि निकाल दिलेला नाही. हा झाला सुप्रीम कोर्टाचा निर्णय. आणि शासनाचं म्हणणं आहे की दोन हजार तेरापासून सर्वांना टी ई टी कंपल्सरी आहे. मग आता नेमकी आपली काय भूमिका असली पाहिजे? तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने जरी सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा सक्तीची केली असली तरी महाराष्ट्रात दोन हजार तेरापासून टी ई टी परीक्षा ही सक्तीची आहे, बंधनकारक आहे. म्हणजे याचा अर्थ आपण निगेटिव्ह घेणं चुकीचं आहे. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण विभाग, ग्रामविकास विभाग याबद्दल अभ्यास करत आहे.
शा सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा अभ्यास करून जास्तीत जास्त शिक्षकांना रिलीफ देण्यासंदर्भात विचार करत आहे. आता महाराष्ट्र शासनाने जर ठाम भूमिका घेतली की दोन हजार तेरा साली महाराष्ट्रात टी ई टी परीक्षा कंपल्सरी केलेली आहे, त्याच्या अगोदर मेरिटनुसार किंवा त्याच्याही अगोदर निवड मंडळाची परीक्षा घेऊन त्या शिक्षकांची नियुक्ती केली जात होती. त्यामुळं त्यावेळेस टी ई टी उपलब्धच नव्हती किंवा अवेलेबल नव्हती. ज्या ज्यावेळी शिक्षकांना जे जे क्रायटेरिया होता नियुक्तीचे ते त्यांनी पूर्ण करून ते शिक्षक म्हणून सेवेत रुजू झालेले आहेत. ज्या शिक्षकांना टी ई टी नव्हतीच नियुक्तीच्या वेळेस त्या शिक्षकांना आता टी ई टी आम्ही कसं देऊ द्यायला लावू शकतो किंवा दोन हजार तेराच्या अगोदरच्या शिक्षकांना टी ई टीतून पूर्ण सूट देऊ शकतात, अशा पद्धतीचं क्लेरिफिकेशन येणं गरजेचं आहे. आणि कदाचित एवढ्या दोन चार दिवसामध्ये या संदर्भात क्लेरिफिकेशन महाराष्ट्र शासनाकडून येईल. तोपर्यंत शिक्षकांनी टी ई टी जरी आत्ता फॉर्म सुटले असले परीक्षेचे तरी घाई गडबड करू नका. तुमचा अभ्यास करा, अभ्यास काय वाया जाणार नाही. अभ्यास करा, सगळं करा, पण जोपर्यंत महाराष्ट्र शासनाचं अधिकृत पत्र येऊन सर्व शिक्षकांना टी ई टी कंपल्सरी आहे, ते जुने असो नवे असो, असं एखादं परिपत्रक येत नाही तोपर्यंत कुणीही परीक्षेला बसू नका किंवा काही गडबड करू नका, फॉर्म भरू नका. महाराष्ट्र शासनाचा आदेश काय येतो, परिपत्रक काय निघतं, यानुसार पुढची रणनीती आपल्याला ठरवता येईल. पण माझा ठाम विश्वास आहे दोन हजार तेराच्या अगोदरच्या शिक्षकांना टी ई टी बंधनकारक राहणार नाही. कारण जी गोष्ट त्यावेळेस लागूच नव्हती ती गोष्ट आता त्यांना लागू करणं म्हणजे चुकीचं आहे. समजा एखादा I P S अधिकारी झाला आणि त्याला जर आत्ता एखादी गोष्ट सांगितली की बाबा तुला आता परीक्षा द्यावी लागणार ही दुसरी एखादी, म्हणजे वीस वर्षापूर्वी तो I P S झाला आहे, त्याला आत्ता एखादी नवीन परीक्षा देऊन ती परीक्षा उत्तीर्ण हो म्हटलं तर त्याच्याने शक्य नाही. एखादा पी एस I, त्या पी एस आयला सांगितलं की तू आत्ता दहा किलोमीटर पळून ये, पोलिसांना सांगितलं तू दहा किलोमीटर पळून ये, तर वीस पंचवीस वर्षाच्या सेवेच्या नंतर ते ती सगळं क्रायटेरिया पूर्ण करू शकतीलच याची शाश्वती नाही. येवन कोणतंही उदाहरण घ्या, त्यांच्या नियुक्तीच्या वेळेस जी त्यांची पात्रता असेल, जी निवड चाचणी असेल किंवा जी परीक्षा असेल, जसं M P S C U P S C असतात किंवा इतर काय दुसऱ्या परीक्षा असतात, निवड मंडळाच्या परीक्षा असतात, स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षा असतात, त्या त्यांच्या किंवा शिक्षक झाले हे निवड मंडळाच्या परीक्षा झाले. सो आम्ही दोन हजार दोन नंतर ते दोन हजार दहापर्यंत हे डी एडच्या मार्कवर, गुणवत्तेवर आम्ही लागलेलो आहोत.
त्या त्यावेळेस जी क्रायटेरिया होता त्यानुसार त्यावेळेस आमची नियुक्ती झाली. मग आता परत त्याच विषयाला धरून नवीन परीक्षा द्यायला लावणं हा त्या प्रवर्गावर खूप मोठा अन्याय आहे आणि नक्कीच या विरोधात शिक्षक आवाज उठवतील किंवा महाराष्ट्र शासनसुद्धा यातून रिलीफ शंभर टक्के देईल. नाही दिलं तर रिव्ह्यू पिटिशनच्या माध्यमातून सन्मान्य न्यायालयाच्या समोर या सर्व गोष्टी आणल्या जातील आणि परत न्याय सन्मान्य न्यायमूर्ती याच्याबद्दल विचार करून जसं त्रेपन्न प्लसवाल्यांना सूट दिली तसं दोन हजार तेराच्या अगोदर किंवा ज्यावेळेस आर टी तुमच्या लागू झाला, तुमच्याकडं टी ई टी कंपल्सरी केली, त्याच्या अगोदरच्या शिक्षकांना रिलीफ भेटू शकते. त्यामुळं तुर्तास कुणी काही गडबड करू नका फॉर्म भरण्याची. ज्यावेळेस शासनाचं परिपत्रक येईल त्यावेळेसच निर्णय घ्या, तोपर्यंत अभ्यास करा. अभ्यास काय वाया जात नाही आणि मला खात्री आहे की माझे सर्व शिक्षक टी ई टी परीक्षेत पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण होणार आहेत. त्यामुळं गडबडून गोंधळून जाऊ नका, स्वतःहून एखादं दुखणं अंगावर घेऊ नका, कारण अशाच जर दुखणे अंगावर घेत राहिलं तर भविष्यात नोकऱ्या टिकणं अवघड होईल. धन्यवाद.